मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महायुतीच्या महाप्रचंड विजयानंतर लाडक्या बहिणींना मिळणार दरमहा एकवीसशे रुपये, जाणून घ्या संपूर्ण माहिती. महाराष्ट्रात महायुतीच्या विजयामागे अनेक कारण सांगितले जातात. त्यातील महत्त्वाचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना होय. या लोकप्रिय योजनेमुळे महिला वर्गाने महायुतीला भरघोस मतदान केले आहे. मित्रांनो, काल तेवीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, अ प या महायुतीला मतदारांनी प्रचंड मतांनी निवडून दिला आहे. यामध्ये भाजपला एकशे बत्तीस जागा, शिवसेनेला सत्तावन्न तर राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागा मिळाल्या आहेत. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या घटक पक्षाची म्हणजे काँग्रेस, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी या पक्षाचा दारुण पराभव झाला आहे. महायुतीच्या या विजयामागे अनेक कारण सांगितले जातात. त्यातील महत्त्वाचं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना होय. या लोकप्रिय योजनेमुळे महिला वर्गाने महायुतीला भरघोस मतदान केले आहे. निवडणुकीच्या प्रचारात महायुतीने माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत देण्या देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्याचे आश्वासन दिले होते. महायुती सत्तेत आल्यास योजनेअंतर्गत पात्र महिलांना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये दरमहा देणार असल्याचे सांगितले गेले होते. ही रक्कम डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठवली जाते. आता महायुतीला मिळालेल्या स्पष्ट बहुमता बहुमतानंतर येणारे सरकार लवकर या योजनेच्या रकमेत वाढ करणार अशी आशा आहे. महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी हे पाऊल उचलले आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे उद्दिष्ट काय? या योजनेअंतर या योजनेचा उद्देश महाराष्ट्रातील महिलांना मदत करणे, त्यांना स्वावलंबी बनवणे आणि जीवनात उत्पन्न उत्पन्नाचे स्थिर स्रोत उपलब्ध करून देणे हा आहे. विशेषतः ज्या महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, विधवा आहेत, घटस्फोटित आहेत किंवा त्यांना आधार नाही, त्याच्यासाठी ही योजना अधिक फायदेशीर आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ कोणाला मिळू शकतो? अर्जदार महिला महाराष्ट्रातील कायमची रहिवासी असावी. महिलेचे वय एकवीस ते सिक्स्टी फाईव्ह वर्षाच्या दरम्यान असावे. विविध विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता परित्यक्ता आणि निराधार महिला योजनेअंतर्गत पात्र मानल्या जातील. अर्जदाराचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. योजनेसाठी अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य आयकरदाता नसावा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: एक आधार कार्ड, दोन मतदान ओळखपत्र, तीन मोबाईल क्रमांक, चार पासपोर्ट आकाराचा फोटो, पाच बँक पासबुकची पत्र, सहा अधिवास प्रमाणपत्र, सात रेशन कार्ड, आठ स्वघोषणा फॉर्म. मित्रांनो, योजनेसाठी अर्ज कसा करावा? सर्वप्रथम योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा, अर्जदार लॉग इनवर क्लिक करा आणि खाते तयार करा वर जा. तुमचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि पासवर्ड नोंदणी करा. लॉग इन केल्यानंतर मेनूमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज वर क्लिक करा. अर्जामध्ये आवश्यक माहिती भरा आणि सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर प्रक्रिया पूर्ण होईल. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे सध्याचे अपडेट. या योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांना पाच टप्प्यात नऊ हजार रुपयाचा लाभ देण्यात आला आहे. ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आली आणि राज्यातील लाखो महिलांना सहाय्य आणि स्वावलंबन प्रदान करण्याच्या उद्देशाने आणल्या आणण्यात आली. या योजनेअंतर्गत महिलांना मासिक हप्ते मिळतात, जेणेकरून त्यांची आर्थिक स्थिती सुधारू शकेल. जर तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक केले नसेल तर योजनेचा लाभ घेण्यासाठी ते आधी करून घ्या. ज्या लाभार्थ्यांना योजनेअंतर्गत जुलै किंवा ऑगस्टचा हप्ता मिळाला नाही ते अधिक अधिकृत वेबसाईटला भेट देऊन स्थिती तपासू शकतात. मित्रांनो, अशा नवीन नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.